AWAZ कसमादेचा.
हुंड्याच्या विळख्यातून महिलांना सुटका मिळत नाही हे पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे. चांदवड तालुक्यातील पिंपळगाव धाबली येथे सासरच्या सततच्या छळाला कंटाळून मोहिनी चंद्रकांत अहिरे, वय 22, या विवाहितेने आत्महत्या केल्याची हृदयद्रावक घटना समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मोहिनी यांचा विवाह काही वर्षांपूर्वी झाला होता. विवाहानंतर काही दिवस संसार सुरळीत सुरू होता. मात्र काही काळानंतर सासरकडून मोबाईल, गाडीच खळ पैशांची मागणी सुरू झाली. या मागण्यांवरून मोहिनींना वारंवार शिवीगाळ, मानसिक त्रास व शारीरिक छळ सहन करावा लागत होता. अखेर या अत्याचाराला कंटाळून मोहिनी यांनी आयुष्य संपवण्याचा निर्णय घेतला. मोहिनीच्या आत्महत्येची माहिती मिळताच माहेरच्या कुटुंबियांनी तातडीने पिंपळगाव धाबली येथे सासरी धाव घेतली. त्यांनी सासरच्यांकडे मुलीच्या मृत्यूबाबत जा विचारला असता दोन्ही कुटुंबांमध्ये तीव्र वाद झाला. या संतापाच्या भरात आणि दुःखाच्या क्षयी मोहिनीच्या माहेरकडील नातेवाईकांनी तिच्या सासरच्या घरासमोरच पार्थिवावर अंत्यसंस्कार केले. आपल्या लेकीच्या मृत्यूचा निषेध करण्याचा आणि हुंड्याविरोधात आवाज उठवण्याचा हा संतप्त प्रयत्न त्यांनी केला. या घटनेनंतर परिसरात मोठी खळबळ उडाली असून चांदवड तालुका तसेच संपूर्ण नाशिक जिल्ह्यात या घटनेचा तीव्र निषेध होत आहे. मोहिनीच्या कुटुंबियांनी दिलेल्या फिर्यादीनुसार तिचा पती आणि सासरच्या 6 जणांविरुद्ध हुंड्यासाठी छळ आणि आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी सर्व आरोपींना ताब्यात घेत तपास सुरू केला असून या प्रकरणाचा सर्व बाजूंनी तपास करण्यात येत आहे. समाजात अजूनही हुंड्यासाठी छळासारख्या घटनांचा बळी महिलांना जावे लागत असल्याने या घटनेने संतापाची लाट उसळली आहे.